तुम्हाला जर का चटणी भाकरी खायला आवडत असेल ना, तर फक्त भाकरीबरोबर खायची ही वेगळी चटणी. आपला जो मसाला असतो ना त्यापासूनच झणझणीत मस्त अशी ही महिनाभर टिकणारी वेगळी रेसिपी नक्की पहा. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता शिळी भाकरी, चटणी आणि त्याच्यावरती मुरलेलं तेल कोणाला आवडत नाही हो? आवडते की नाही तुम्हाला? तर त्याच चटणीची आपण रेसिपी करूयात. तर इथं मी लसूण घेतलाय, तुम्हाला जेवढा हवा ना तेवढा लसूण घ्या. आता हा लसूण सोलायची एक सोपी ट्रिक सांगते तुम्हाला. मोठ्या प्रमाणात लसूण सोलायचा असेल ना तर अशा या लसणाच्या पाकळ्या करून घ्यायच्या. एक एक लसणाची पाकळी सोडवून घ्यायची आणि अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे हातावरती तुम्ही फुंकर मारलीत की तुमचा लसूण सोलून होईल. तर अशा पाकळ्या करून झाल्या की नाही त्या एका वाटीमध्ये, आता मला अर्धी वाटी पाहिजे, वाटीमध्ये काढून घेतल्या. नंतर एक तवा तापत ठेवला, तवा किंवा कढई काही ठेवलं ना तरीही चालेल. आणि नंतर अगदी बारीक गॅसवरती आपण ह्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या कोमट करून घेणार आहे. अशा कोमट करून घ्यायच्या, वरचं साल आपोआप निघायला लागतं, हलकं होतं की गॅस बंद करून ठेवायचा. आणि नंतर या सगळ्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या खाली काढून घ्यायच्या. अगदी तुमचा किलो किलोचा जरी लसूण असेल ना तरी चुटकी सरशी एक अगदी पटकन सोलून होतो. तर हे बघा, आता तुम्हाला दाखवते याचं साल निघायला लागलेलं आहे. आता हा जो आहे ना तो आपण खाली काढून घेऊयात आणि गार करूयात. एकदा हातात घेऊन बघायचं साल निघतंय का. हाताला कोमट लागायला लागलं की नाही की असं फक्त एकदा हलवायचं आणि नंतर आपण हे एका मोकळ्या गार ताटामध्ये गार करायला काढून घेऊयात. ताटामध्ये किंवा परातीमध्ये कशाही मध्ये काढा. आता तुम्हाला दाखवते बघा, कोमट असतानाच म्हणजे फार चटका बसणार नाही असं असतानाच हातावरती घ्यायचं आणि चांगल्या चोळून घ्यायच्या. हे बघा, अशा चोळल्या की नाही की फक्त आता तुम्हाला फुंकर घालायची गरज आहे. एकदा फुंकलत की नाही की लगेच हातामध्ये तुम्हाला लसूण सोलूनच मिळेल. आता या सीझनमध्ये थोडासा ओला लसूण मिळतोय म्हणून वाळलेला लसूण जर असेल ना तर तो अगदी असा पटकन सोलला जातो बरं का. तर आता इथं आपला भरपूर असा लसूण सोलून तयार आहे. आता काय करायचं तर हा जो लसूण आहे ना याची पेस्ट करून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि त्यानंतर इथे एक चमचा भर तेल तापत ठेवायचं. आणि माझ्याकडं वर्षभराचा साठवणीचा जो केलेला मसाला होता ना तो मसाला मी इथं वापरलाय. त्याऐवजी तुम्ही नुसती लाल पूड जी असते ना ती सुद्धा वापरू शकता बरं का. तर काय करायचं, हा जो लसूण आहे ना तो तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. आता आपल्याला हा मसाला एक महिनाभर तरी टिकवायचा आहे, त्यामुळे लसूण जो आहे ना तो चांगला खरपूस लालसर होईतोपर्यंत छान तेलामध्ये परतून घेऊयात. आणि यामध्ये छोटेसे सिक्रेट 2 मसाले ॲड करूयात, ज्यामुळं आपली चटणी एकदम मस्त होईल, अगदी तेलकट होईल.
आता एक वाटी लाल तिखटासाठी मी इथं एक चमचाभर धनेपूड घातली, ती पण छान परतवून घ्यायची आणि नंतर एक चमचाभर जिरेपूड घालून घ्यायची. आणि हे दोन्ही जे साहित्य ना ते असंच व्यवस्थित तेलातले बुडबुडे खाली बसे तोपर्यंत परतवून घ्यायचं. हे बघा, दोन्ही मसाले आपले घालून झालेले आहेत. याची चव खूप छान येते. आणि आमच्या भागामध्ये ना फक्त तेल चटणी आणि भाकरी जर खायची असेल ना तर अशी चटणी महिन्यातनं एकदा घरोघरी केली जाते. आपली नेहमीची जी कांदा लसूण चटणी आहे ना त्यापेक्षा याची चव किंवा मिसळलेल्या चटणीपेक्षा याची चव खूप वेगळी लागते आणि एकदम ताजी ताजी असते, त्यामुळं झटका पण खूप छान मारतो बरं का. इतकी भारी वाटते ना. आणि याच्यामध्ये तेलाचा जो तवंग आहे ना तोही छान येतो. तर आता हे एक वाटीभर जी चटणी आहे ती मी तेलामध्ये घालून घेतली आणि छान अशी परतवून घेतली. आता तुम्हीच बघा मसाला कसा मस्त असा मिळून आला, पटकन मिळून येतो आणि एक चमचाभरच तेल लागतं, खूप तेल लागत नाहीत, खूप मसाले लागत नाहीत. आणि जर का तुमच्याकडं मिसळलेली चटणी नसेल तर त्यामध्ये कांदा न मिसळता फक्त भरपूर असा लसूण घालायचा आणि लसणावरती ही चटणी मिसळून घ्यायची. आहे की नाही एकदम वेगळा आणि नवीन प्रकार. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तोंडी लावण्याचा प्रकार म्हणून ही चटणी तुम्ही एकदा करून बघाच. मग ही तुम्ही जरी पोह्यावरती घातलीत, कच्च्या पोह्यावरती चटणी घालायची, तेल घालायचं आणि खायला घ्यायचं. आता याच्यामध्ये एक चमचाभर मीठ घालून घेऊयात आणि छान सगळं आपण हलवून घेऊयात. आता या चटणीचे तुम्हाला उपयोग सांगते. एकतर तेल चटणी भाकरी खायला म्हणून तर मी पहिल्यापासून सांगतेच आहे. पोह्यावरती घाला, चिरमुऱ्यावरती घाला किंवा अगदी थोडीशी चटणी घ्यायची, कच्चे शेंगदाणे घ्यायचे, मस्त असे पापड भाजायचे आणि त्यासोबत खायची, खूप छान लागते. चारचं खाणं म्हणून खायला जेव्हा तुम्ही काही घ्याल ना तेव्हा ही चटपटीत चटणी एकदम भारी लागते. आणि हो, काळजी करू नका, शिल्लक राहिली ना तर आमटीला भाजीला वापरून टाका, पण तोंडी लावण्याचा प्रकार म्हणून आणि कांदा लसणाला ऑप्शन म्हणून, म्हणजे कांदा लसूण चटणीला ऑप्शन म्हणून ही ताजी ताजी लाल भडक मस्त अशी चटणी तयार आहे. चला पटकन खायला घ्या. आणि हो, हे बघा आता ही खायची कशी, तर अगदी अर्धा चमचा तेल घ्यायचं, अर्धा चमचा तेलामध्ये ही चटणी एक चमचाभर घालायची आणि मस्त अशी हलवून घ्यायची. हे बघा, अशी भारी एकदम मस्त अशी हलवून घ्यायची. इतकी दिसायला छान दिसते की नाही, असं वाटतं पटकन बोट घालावं आणि टॉक करावं. असं बोट लावायचं, तो जिभेवरती ठेवायचं, जिभेला असा मस्त झटका बसतो. आवडलं ना? चला लाईक करा.